ची सात पावलं, साता जन्माच्या गाठी, ऋणानुबंध ठाऊक नव्हते, एकमेका शोधित होते, नाते तसे जुनेच होते, आगमन झाले शुभ योगाचे, नाते जुळले दोन मनांचे, नाते जुळले दोन परिवारांचे, असे हे बंध रेशमाचे. अशा ह्या सौख्याच्या मंगलमय मांगल्याच्या सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय होती. आपल्याकडून अक्षतारूपी आशीर्वादाचं दान या नवदाम्पत्याच्या शिरावरती, खरं तर माथ्यावरती पडणार आहे. आणि याचमुळे आपल्याला दोन्ही परिवाराच्या वतीने खास करून आपल्या सर्वांना अगत्याचे आग्रहाचे आमंत्रण होते. आपण आपल्या आयुष्यातील, जीवनातील बहुमोल या ठिकाणी वेळ देऊन नवदाम्पत्यांना आशीर्वाद देण्यासाठी येथपर्यंत आलात. हा खरं तर कृतज्ञतेचा सोहळा, परंतु आपल्या नात्याविना, आपल्या सर्व नातेवाईकांशिवाय, आप्तस्वकीयांशिवाय या सोहळ्याला पूर्णत्व येत नाही. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सुख एकमेकांमध्ये वाटून, एकमेकांच्या साक्षीने वाटून घेण्याचा हा रिवाज आहे. आणि त्यातीलच आपल्या हिंदू संस्कृतीतील पंधरावा संस्कार म्हणजे हा विवाह. विवाह हा केवळ दोन मनांचा, दोन जीवांचा नसतो, तर त्या निमित्ताने दोन परिवार एकत्र येतात. वर आणि वर आणि वधूही खरं तर या ठिकाणी एकत्र येतात, पण वर आणि वधूच्या निमित्ताने दोन परिवार, दोन परिवारातील नाती गोती, सर्व आप्तस्वकीय, सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी येतात. आणि हा विवाह सोहळा एक अवर्णनीय खरं तर असा होतो, अनमोल असा हा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी, आपल्या सर्वांचे आशीर्वाद या ठिकाणी वर अक्षय आणि वधू तृप्ती यांना लाभणार आहेत. दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत.